आणि आकर्षक मॉडेल आलेलं आहे निंजा मिनी. हे मॉडेल फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजाराची गाडी आपल्याला मिळणार आहे फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. वाट कसली बघता? बघा, आमची गाडी मजबूत आणि दणकट आहे, कसंही उभा राहा. त्याच्यानंतर आपलं तिसरं मॉडेल आलेलं आहे आकर्षक आणि विविध कलरमध्ये स्टॉक असं उपलब्ध आहे. ही आहे आपली जी टी आर प्लस गाडी, आकर्षक कलरमध्ये. ही चलती सत्तर ते ऐंशी किलोमीटर. गाडीची किंमत आहे आणि फक्त फक्त आणि ही साठ हजाराची गाडी आपल्याला मिळणार चोपन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. आणखीन एक मॉडेल नवीन आजच लॉन्च झालेलं आहे आपल्या कंपनीचं, औरा प्रो म्हणून. बजाजच्या चेतक गाडीला थोडी तोड गाडी आलेली आहे मित्रांनो. ही ही चलती नव्वद ते शंभर किलोमीटर. गाडीची किंमत आहे नव्वद हजार रुपये. फक्त आपल्याला दसरा आणि दिवाळी धमाका ऑफर मिळणार आहे फक्त एकोणऐंशी हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. वाट कसली बघता? खोलेश्वर इलेक्ट्रिक बाईकला भेट द्या. कसं दादा म्हणते तसं.